हाय, हॅलो, नमस्ते. Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्ही थंबनेल पाहिलाच असेल, कढईमध्ये मी तुम्हाला अंडी आणि गव्हाचं पीठ दाखवलेलं आहे. तर अंड्यापासून आणि गव्हाच्या पिठापासून आपण एकदम नवीन रेसिपी पाहणार आहोत. तर इथे मी गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे. थोडंसं आपल्याला ह्या रेसिपीसाठी घट्ट पीठ वापरायचं आहे. तर इथे मी गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे. मळल्यानंतर त्याचा आपल्याला छोटासा गोळा तयार करून घ्यायचा आहे. गोळा तयार केल्यानंतर आपल्याला त्याची गोल वाटी इथे मी अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. आपल्याला गव्हाची पिठाची गोल वाटी तयार करून घ्यायची आहे. गोल वाटी तयार केल्यानंतर जे आपलं अंडं आहे ते आपल्याला त्या वाटीमध्ये ठेवून व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे मी अंडं पिठामध्ये व्यवस्थित पॅक करून घेतलेलं आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी दुसरंसुद्धा अंडं पॅक करून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर पाहू शकता इथे मी दुसरंसुद्धा अंडं छान व्यवस्थित अगदी पॅक करून घेतलेलं आहे. ही रेसिपी अगदी खायला छान लागते आणि याची अंड्याची चव अगदी अतिशय छान लागते. तुम्ही स्टार्टर म्हणून सुद्धा खाऊ शकता. इथे पाहू शकता तुम्ही मी दोन्हीसुद्धा अंडी पॅक करून घेतलेली आहे. तर एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला अगदी 3 ते 4 थेंब तेल सोडायचं आहे. तेल घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित कढईला तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर जी अंडी आपण पिठामध्ये भरली होती ती आपल्याला कढईमध्ये ठेवायची आहेत. त्यावरती आपल्याला झाकण ठेवून एका साईडनी 1 ते 2 मिनटं आपल्याला ती अंडी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही मी झाकण ठेवल्यानंतर 2 मिनिटांनी आपण पाहूया तर एक साईड आपली व्यवस्थित छान अशी भाजलेली आहे. त्यानंतर आपल्याला परत झाकण ठेवायचं आणि दुसरीसुद्धा साईड छान अगदी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आपण एक साईड पलटी केल्यानंतर दुसरी साईडसुद्धा आपण व्यवस्थित छान अशी भाजून घेतलेली आहे. तर पाहू शकता इथे दुसरीसुद्धा साईड छान अगदी भाजलेली आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला सगळीकडनं अंड व्यवस्थित अगदी भाजून घ्यायचं आहे. ही रेसिपी गावाच्या ठिकाणी ह्याला वरतून अंड्याला शेण लावतात आणि ती चुलीमध्ये भाजतात, अगदी भन्नाट लागते. तर अशा पद्धतीने इथे मी पाहू शकता सगळीकडनं अंड छान अगदी व्यवस्थित भाजून घेत आहे. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा.
तर आपण पलटी केल्यानंतर परत मी झाकण ठेवून दुसऱ्या साईडनी सुद्धा अंड छान व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. तर सगळ्या साईडनी अंड व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. भाजल्यानंतर आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. तर इथे मी दोन्हीसुद्धा अंडी एका ताटामध्ये काढून घेते. काढल्यानंतर आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, थंड करून घेतलेलं आहे मी. थंड केल्यानंतर आपल्याला ते वरचं पिठाचं कोटिंग आहे ते सगळं काढून घ्यायचं आहे. अगदी भन्नाट आहे रेसिपी. खायला हे अंड अगदी चविष्ट लागतं आणि त्याची चव अगदी अप्रतिम लागते. तर इथे मी दोन्हीसुद्धा अंडी सोलून घेते. आपल्या चॅनलवर भरपूर अशा मी अंड्याच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहे. तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर एकदा नक्की जाऊन पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर वरतून अंड्याचं पिठाचं कोटिंग काढल्यानंतर आपण अंड सोलून घेणार आहे. इथे मी अंड सोलून घेते. इथे पाहू शकता तुम्ही, मी दोन्हीसुद्धा अंडी सोलून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला सुरीच्या साहाय्याने अंड गोल कट करून घ्यायचं आहे. इथे मी गोल अंड कट केलेलं आहे. तुम्ही याच्या 4 फोडीसुद्धा करू शकता. तर इथे मी गोल पद्धतीने अंड कट केलेलं आहे. अंड कट केल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नक्की आज आपण काय बनवलेलं आहे. तर इथे मी एका प्लेटमध्ये सगळं अंड घेतल्यानंतर आपल्याला काय मसाले ॲड करायचे आहे. तर इथे मी अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे. आपल्याला चाट मसाला घातल्यानंतर मिरे पावडर घालायची आहे. मिरे पावडर घातल्यानंतर इथे मी अर्धा छोटा चमचा मिरची पावडर घातलेली आहे. मिरची पावडर घातल्यानंतर इथे मी सेंधो मीठ वापरलेलं आहे. तर आपल्याला मीठ घालायचं आणि गार्निशिंगसाठी भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची. छान आपला अंड्याचा स्टार्टर तयार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तुम्हाला माझा खूपच व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये सुद्धा शेअर करा.